खरे असेल ते तू बोलावे वाक्याचा प्रकार ओळखा. आता बघा, आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवल वाक्य आणि साधे वाक्य. आता बघा, वाक्याचे प्रकार नेमके कसे ओळखायचे? एकूण तीन प्रकार आहेत वाक्याचे, एकूण तीन प्रकार आहेत. आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत, म्हणजे चार पर्याय, याला तर आपण घेतच नाही, साधं वाक्य नाहीच आहे. मग हे ओळखायचं कसं? बघा, याचं उत्तर काय ते आधी मी तुम्हाला सांगतो. याचं उत्तर आहे मिश्र वाक्य. आता मिश्र वाक्य कसं, आता हे ओळखायचं कसं? बघा, संयुक्त वाक्य, पहिले आपण संयुक्त वाक्य समजून घेऊया. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय? बघा, संयुक्त वाक्य, या संयुक्त वाक्यामध्ये दोन वाक्य असतात. काय असतात? दोन वाक्य असतात आणि ते दोन वाक्य प्रधानत्व सूचक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. आता तुम्हाला प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय काय आहे मी पुढील मालिकेमध्ये तुम्हाला समजावून सांगेन, ठीक आहे. त्यानंतर प्रधानत्व सूचक वाक्यामध्ये दोन्ही वाक्य हे प्रधान असतात. प्रधान असतात म्हणजे कोणावर एकमेकावर अवलंबून नसतात. मग आता दुसरा प्रकार जो आहे तो आहे मिश्र वाक्य. आता मिश्र वाक्यामध्ये काय असते मित्रांनो, बघा, मिश्र वाक्यांमध्ये दोन वाक्य असतात. एक वाक्य जे असते हे गौण वाक्य असते आणि दुसरं जे वाक्य असते हे प्रधान वाक्य असते. आणि हे गौण वाक्य एका प्रधान वाक्यावर अवलंबून असते. फक्त एवढं समजून घ्या की नेमकं काय असते मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्यामध्ये काय फरक आहे. आता तिसरा जो प्रकार आहे तो आहे केवल वाक्याचा. आता बघा मित्रांनो, केवल वाक्य म्हणजे काय? केवल वाक्यामध्ये एकच उद्देश असतो आणि एकच विधेय असतो, म्हणजे एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते. म्हणजे हे ओळखायला सोपं जाते, हे छोटंच असते, ठीक आहे. अशा पद्धतीनं वाक्याचे आपले प्रकार आहेत. म्हणून याचं उत्तर काय आहे तर मिश्र वाक्य. लिहिण्याची हातोडी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. आता बघा, लिहिण्याची हातोडी म्हणजे काय? वैयक्तिक शैली नाही, लेखन कला नाही, लेखन कला ही कला आहे. हातोडी म्हणजे लेखन शैली दिलेली आहे आपल्याला, लेखन कला तर नाही आहे. उत्तर काय? लेखन शैली. लेखन विषय सुद्धा नाही. आलं लक्षात? बघा मित्रांनो, लिहिण्याची हातोडी हा शब्दसमूह दिलेला आहे. आता जवळपास शब्दसंग्रह आपल्याला महत्वाचा घटक आहे आपल्याला व्याकरणामध्ये. शब्दसंग्रह या घटकावर चाळीस टक्के प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे, म्हणून याची सुद्धा तयारी करा, हे सुद्धा चांगले करा. आणि या शब्दसंग्रहाची एक मालिका आपण पुन्हा सुरू करणार आहोत. शब्दसंग्रह हा सगळ्यात महत्वाचा घटक आपल्याला व्याकरणामध्ये आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावी या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? आता बघा, आता बघा वाक्याचे किती अर्थ आहेत, वाक्याचे अर्थ किती आहेत हे बघावं लागेल आपल्याला. बघा याचं उत्तर काय आहे तर उत्तर आहे विद्यार्थ. आता विद्यार्थ काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पहा, वावी आलं की समजून घ्यायचं की विद्यार्थ वाक्य न्यावा, याला फक्त त लागलेला न्यावा असा त्याचा अर्थ आहे, ठीक आहे. बघा आता वाक्याचे प्रकार किती आहेत ते बघूया. बघा आता या पदाच्या अर्थावरून चार प्रकार आहेत. स्वार्थी वाक्य ज्यामध्ये फक्त काळाचा बोध होतो, आज्ञार्थी वाक्य म्हणजे ज्यामधून आपल्याला आज्ञा उद्घोषित, विद्यार्थ सॉरी विध्यर्थक आणि त्यानंतर आहे संकेतार्थ, ज्यामध्ये संकेत दिलेला असतो. म्हणजे क्रियापदाच्या अर्थावरून चार प्रकार पडतात आणि वाक्याच्या अर्थावरून तीन प्रकार पडतात. बघा, एक विधानार्थी वाक्य असतात, प्रश्नार्थी वाक्य असतात आणि उद्गारार्थी वाक्य असतात. याच्यामधून या विधानार्थी वाक्याचे सुद्धा दोन प्रकार पडतात, होकारार्थी वाक्य आणि दुसरा जो आहे तो आहे नकारार्थी वाक्य. आलं लक्षात? असे दोन प्रकार पडतात. तर हे झाले आपले वाक्याचे प्रकार. ठीक आहे, बघा मित्रांनो, मग उत्तर काय याचं? विध्यर्थ. ओके, हे महत्वाचं आहे. आता ती गुलाबी उषा म्हणजे, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, हे उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे? बघा, अलंकाराचे किती प्रकार आहेत, कोणते प्रकार आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपण अलंकाराचा सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी आपल्या श्रीपत एज्युकेशनचं जे युट्यूब चॅनल आहे त्यावर जुडून राहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. पुढे येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला फायदा होईल त्याचा. ठीक आहे ना? चला बघा, आता बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम होते. आता याचं उत्तर काय आहे? उपमा, उत्प्रेक्षा, रूप आणि अपनती. आता अलंकार ओळखणं फार कठीण जाते आपल्याला. बघा, याचं उत्तर काय आहे? तर उत्प्रेक्षा. आता उत्प्रेक्षा कसं आहे बघा, अलंकाराचे प्रकार किती आहेत ते आपण आधी बघू. बघा, अलंकाराचे दोन प्रकार वर्गीकरण केले जाते. एक आहे शब्दालंकार जो तुम्हाला दिलेला आहे आणि दुसरा दिलेला आहे अर्थालंकार. ठीक आहे ना? एवढं लक्षात ठेवा. आता तुम्हाला जे मागे लिहिलेले आहे, दिलेले आहेत ते पूर्णचे पूर्ण अलंकार कोणते दिलेले आहे आपल्याला? अर्थालंकाराचे दिलेले आहे. पहा, अनुप्रास, श्लेष आणि यमक हे तीन जे आहेत ते आपले काय शब्दालंकार आहेत, लक्षात ठेवा. आणि पुढे जे आहे ते दिलेले आपले अर्थालंकार आहेत, जे अर्थावर आधारित आहेत, तुलनेवर आधारित आहेत, स्वभावावर आधारित आहेत, कारणावर आधारित आहेत आणि इतर. हे पूर्णचे पूर्ण अलंकार अगदी आपण मजेशीररित्या घेणार आहोत. ठीक आहे ना? आता बघा, पुढचा प्रश्न काय आहे? जीवाची उलघाल होणे. जीवाची उलघाल म्हणजे होणे म्हणजे काय? समजा तुम्ही एखादी चोरी केली किंवा तुम्ही परीक्षेत कॉपी करून राहिले, त्याला चोरीच म्हणतात. मग ज्यावेळेस तुम्ही कॉपी करून राहिले, तुमच्या डोळ्यासमोर एकदम ते शिक्षक येऊन उभे राहिले किंवा एखादा व्हॅल्युअर तुमच्या समोर येऊन उभा राहिला, तर तुम्हाला काय होते? तुमच्या जीवाची उलाढाल होते. आलं लक्षात काय म्हणतात? मग जीवाची उलाढाल होणे म्हणजे काय? तर खूप भीती वाटणे. लक्षात ठेवा, खूप भीती वाटणे. बघा, पुढचा प्रश्न काय? सुरेशने सुरेल गाणे म्हटले, या वाक्यातील कर्म विस्तार ओळखा. आता हे बघा, आता हा जो टॉपिक आहे कर्मविस्ताराचा, बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला की दोन घटक असतात यामध्ये, एक असते विधेय उद्देश आणि दुसरा असतो विधेय. आता विधेय म्हणजे काय आणि उद्देश म्हणजे काय? उद्देश म्हणजे होते कर्ता, एक कर्त्याचा भाग आहे आणि एक आहे उद्देश विधेयाचा भाग, त्याला आपण काय म्हणतो? क्रियापदाचा भाग आहे. ठीक आहे ना? एक आहे क्रियापद. मग आता बघा, या उद्देश विस्तारामध्ये म्हणजे कर्त्याबद्दल माहिती सांगत असेल तर तो झाला उद्देश विस्तार, आणि विधेयामध्ये विधेयामध्ये क्रियापदाबद्दल माहिती सांगत असेल, ज्यामध्ये क्रियापदाबद्दल माहिती सांगत असेल तर तो झाला विधेय विभाग. आता विधेय कर्मविस्तार हा जो भाग आहे हा कर्मापूर्वी येणारे शब्द हे कर्माविषयी माहिती सांगत असेल तर तो कर्मविस्तार आहे. म्हणजे कर्मापूर्वीच्या जेवढे शब्द आहेत त्यांना काय म्हणू आपण? कर्मविस्तार. ठीक आहे. सुरेशने सुरेल गाणे म्हटले या वाक्यातील कर्मविस्तार ओळखा म्हणते. आता कर्मविस्तार म्हणजे काय? बघा, कर्माच्या आधी येणारे किंवा कर्माबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दांना आपण कर्मविस्तार म्हणतो. आता बघा, यामध्ये दिल्या सुरेशने सुरेल गाणे म्हटले. आता म्हणणारा कोण? आता बघा, एक आणखी तुम्हाला आधी सांगतोय समजवण्याच्या आधी, यामध्ये आपल्याला बघायचं आहे वाक्याचे दोन घटक असतात, एक असतो उद्देश आणि एक असतो विधेय. आता उद्देश म्हणजे काय तर कर्ता, आणि विधेय म्हणजे काय तर त्याला म्हणतो आपण क्रियापद. आता बघा, वाक्यामध्ये क्रियापद काय आहे किंवा विधेय काय म्हटले आहे. आता बघा, म्हणणारा कोण? सुरेश. सुरेश काय झाला? सुरेश काय झाला? त्याचा कर्ता, म्हणजेच काय झाला त्याचा उद्देश. आता म्हणण्याची क्रिया बघा, म्हणण्याची क्रिया कोणावर झालेली आहे? गाणे. गाणे काय झालं आपलं? कर्म. आता या कर्माबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? तो तो आहे सुरेल. म्हणजेच हा झाला या कर्माचा विस्तार. हा झाला कर्माचा विस्तार, म्हणजे उत्तर झालं त्याचं आपलं सुरेल. एकाक्ष या शब्दात समानार्थी शब्द सांगा. आता एकाक्ष म्हणजे काय? एकाक्ष म्हणजे एका अक्षाने बघणारा, एका डोळ्याला बघणारा म्हणजे तो कावळा. बघा, त्याचं उत्तर काय आहे? कावळा. आता कावळ्यासाठी समानार्थी शब्द कोणते आहेत? त्याला समानार्थी शब्द आहे काऊ, कावळा, कावळा, काक असे शब्द दिलेले आहेत त्याला समानार्थी, लक्षात ठेवा. ठीक आहे ना? चला आता पुढचा प्रश्न बघा काय, खालील वाक्यात कोणत्या प्रकारच्या सर्वनामांचा वापर केलेला आहे? आता बघा, आम्ही समजलो तुमच्या मनात काय आहे. आता दिलेला आपल्याला आम्ही आणि तुमच्या हे शब्द दिलेले आहे. ते काय आहे तर बघा, दर्शक सर्वनाम काय आहे, संबंधी सर्वनाम काय आहे, प्रश्नार्थक सर्वनाम काय आहे आणि पुरुषवाचक सर्वनाम काय आहे. हे जोपर्यंत आपल्याला लक्षात येणार नाही तोपर्यंत याचं उत्तर सोडवणं कठीण आहे. मग याचं उत्तर काय आहे बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. काय? पुरुषवाचक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हटलं तर आपण कोणाला तरी दर्शवू, हा, ही, हे, जो, जी, जे, सॉरी दर्शक सर्वनामामध्ये त्यांचा संबंधी संबंध म्हणजे काय? जो, जी, जे, आलं लक्षात? आणि प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे कोण काय? मग राहिले काय आपले? तुम्हाला पुरुषवाचक सर्वनाम हे त्याचं उत्तर आहे. आम्ही, तुम्ही म्हणजे काय? पुरुषवाचक सर्वनाम. आता बघा, सर्वनामाचे एकूण प्रकार किती हा आपला प्रश्न विचारला जातो. तर सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. तुम्हाला रिव्हिजनसाठी हे फार महत्वाचं आहे. बघा हे जे आहे ना, हे तुम्हाला जो दिसत आहे ना स्क्रीनवर, हे जे प्रश्न दिसत आहे, हे जे शब्द दिसत आहे, हे तुमच्या पटकन डोळ्यात येते. बघा पटकन लक्षात येते, हे तुम्हाला पाठ करायची गरज नाही, सहजच दिसत आहे. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम आहे ना सोपे, काही फार कठीण नाही आहे. हे पाठ करणं काही कठीण नाही, तुम्ही एकदा बघितलंय तरी तुमच्या लक्षात येतं. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न घेऊया. ओळखा काय म्हणतो बघा, खालीलपैकी गुळांबा या शब्दाचा समास ओळखा. आता बघा समास म्हणजे काय, पहिले आपल्याला हे समजलं पाहिजे. समास म्हणजे काय, आपण जे काही बोलून राहिलो, जे काही बोलून राहिलो ते शॉर्टकट मध्ये बोलणं सरळ सरळ. काय म्हटलं, जसं आपण चिकनची बिर्याणी न म्हणता काय म्हणतो, चिकन बिर्याणी म्हणतो. आलं लक्षात? सोपं. म्हणजे काय केलं, मग बोलताना मधातले शब्द गाळायचे, त्यालाच आपण समास म्हणायचं. चला पहा कसा आता. आता काय समास किती आहे प्रकार, आता याचं उत्तर सांगून देतो मी. गुळांबा, गुळांबा गुळ घालून केलेला आंबा, मध्यम पदलोपी समास. मध्यम पदलोपी समास हा तत्पुरुष समासाचा प्रकार आहे, तत्पुरुष समासाचा प्रकार आहे, लक्षात असो. फक्त समासाची व्याख्या जरी समजला ना तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात. आता बघा यामध्येच काय येते, जसं आपण म्हणू पुरणपोळी, पुरणपोळी पुरण घालून केलेली पोळी, पोळीपाट, पोळीसाठी पाट, असे उदाहरणं हे काय येतात मध्यम पदलोपी समासाचे येतात. बघा आता समासाचे एकूण प्रकार किती आहेत, समासाचे एकूण चार. या स्क्रीनकडे बघा, तुम्हाला हे दिसेल की आपण वेगवेगळ्या रंगांमध्ये वेगवेगळ्या टाईपमध्ये हे डिवाइड करून दिलेले आहेत की तुम्ही एकदा बघितलं बघितलं तुमच्या लक्षात येतात. बघा पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. फार सोपे आहे, एकदम इझी आहे. तुम्हाला एकदा का तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितले की तुम्हाला सहज लक्षात येतील. ठीक आहे ना. आता बघा अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्वाचं आहे, ते कसं असतं ते पुढे सांगतो मी तुम्हाला. तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्वाचं आहे, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्वाचे आहेत आणि बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पद महत्वाचे नाही आहेत. ठीक आहे ना. तर हे काय आहेत आपले समासाचे चार प्रकार आहेत. शरीर हा शब्द मराठीत कोणत्या लिंगात वापरतात, म्हणजे शरीर या शब्दाचा आपल्याला लिंग विचारलेला आहे. आपण काय म्हणतो, तो शरीर, ती शरीर असं म्हणतो काय? नाही ना. मग काय म्हणतो आपण, ते शरीर म्हणजेच काय, नपुंसकलिंगी. एकूण लिंग किती आहे मराठी भाषेत? एकूण लिंग आहेत तीन. कोणकोणते? पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी. लक्षात घ्या किती लिंग आहे, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुंसकलिंगी. म्हणजे किती लिंग आहेत एकूण? तीन लिंग आहेत. आणि बघा या लिंगा मराठी व्याकरणामध्ये <clears throat> लिंगांच्या उच्चारामध्ये फार तफावत आढळून येते, त्यामुळे ते लिंग तुम्हाला पाठच करावे लागतात, कारण अकारांत, इकारांत, उकारांत अशा शब्दांचे येणाऱ्या शब्दांचे लिंग हे वेगवेगळे होतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते सुद्धा बघावं लागेल. तर हे होती आपली प्रश्नांची मालिका. आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, ठीक आहे ना. चला आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं बरं का. बघा <clears throat> प्रश्न आहे तुम्हाला, म्हण दिलेली आहे आपल्याला का, चोराच्या हातची लंगोट. या म्हणीचा तुम्हाला अर्थ कमेंट बॉक्समध्ये टाकायचा, ठीक आहे ना? कारण आपल्याला बऱ्याचशा पेपरमध्ये विचारलेली आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. मी पुढच्या सिरीजमध्ये याचं उत्तर तुम्हाला देणार. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला शुभेच्छा.